रामकृष्ण हरी. एक व्हिडिओ बनवला होता, पीक आहे तर भाव नाही, भाव आहे तर पीक नाही. आणि आता भावही आहे आणि पीकही आहे. तर निसर्ग साथ देईना, पाऊस आणि आभाळ भरून येत आहे, पाऊस येत आहेत, शेतकऱ्याचे हाल होत आहेत. असा व्हिडिओ बनवला तर एका दादाने मला कमेंट केली बघा. कमेंट अशी आहे की कांदा पण पावसामुळेच येतोय ना. म्हणजे मी व्हिडिओ बनवला होता की पावसाने असं करू नये, शेतकऱ्याचा माल म्हणजे कांदा भिजला नाही पाहिजे, भाव चांगला आहे. तर त्या दादानी कमेंट केली की कांदा पण येतोय ना तर पावसामुळेच येतोय ना तुझा. हो बरोबर आहे. मग म्हणणं काय आहे तुमचं? कांदा जर पावसामुळे येतोय, पावसामुळे हा कांदा पिकलाय तर पाऊस त्याचा कांद्याचा सत्यानाश करू शकतो का? त्याला तो हक्क आहे का? आणि जर ठीक आहे पावसामुळे आलाय तर पाऊस या कांद्याला नष्ट करतोय, पण शेतकऱ्याच्याला काहीच मेहनत नाही का? फक्त पावसामुळेच कांदा येतोय का? शेतकऱ्याने स्वतःच्या लेकराप्रमाणे तळ हाताच्या फोडाप्रमाणे पोटाला दोन वेळचं जेवण लागत असेल तर एक वेळ जेवण करून आणि दोन वेळ पाणी लागत असेल तर एक वेळचं तहानलेलं राहून या पिकाला लहानाचं मोठं केलं तरी पण त्याला वाटेल का जरी पावसामुळे पीक आलंय तर पावसाने याचा सत्यानाश करावा? दोन शब्द पण मी बोलू नाही शकत का? तर चला दादा, तुम्हाला मी सांगते, दादा आहे का ताई, तुम्ही अशी कमेंटच केली आहे तर तुम्हाला मी एक समजून सांगते, म्हणजे तुमचं डोकं तरी उघडेल मला काय सांगायचं ते. मग तुम्ही पण म्हटले पाहिजे हो. आणि मला अजून पण कमेंट आले पाहिजे की सगळ्यांनी सांगा कमेंट करून, जर हा कांदा पावसामुळे आला तर पाऊस या कांद्याचा सत्यानाश पण करू शकतो का? आत्ताच कमेंट नका करू, पूर्ण व्हिडिओ बघा आणि नंतर कमेंट करून सांगा. तर बघा, ज्यांनी मला कमेंट केली आहे त्यांना मी सांगते की तुम्हाला जन्म देणारे तुमचे मायबाप आहे. मग तुमचा जन्म तुमच्या मायबापामुळे झाला, त्यांची कृपा, त्यांनी तुम्हाला जन्म दिला आहे, तुम्हाला लहानाचं मोठं केलं आहे, तुम्हाला नोकरीला लावलं आहे, तुमच्यासाठी एक सुंदर अशी मुलगी बघितली, किंवा आता तुम्ही ताई दादा, ताई आहे की दादा हे मला माहीत नाही, तुमचं लग्न झालं, लग्न झाल्याच्यानंतर तुम्हाला एक गोंडस बाळ झालं, तुम्ही त्या बाळाला लहानाचं मोठं केलं, लहानाचं मोठं केल्याच्यानंतर तुमचं बाळ जॉबला लागलं आणि तुम्हाला आता वाटलं आपल्या बाळाचा आता पेमेंट येईल, आपल्या बाळाचं पेमेंट आपल्या हातात येईल, आणि तुम्ही त्या बाळाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे लहानाचं मोठं केलं. आणि नंतर जर तुमचे आई वडील म्हणजे शेतकऱ्याचे आई वडील तर ही काळी आई आई आणि हा निसर्ग म्हणजे हे पाऊस आहे ना, त्यालाच आम्ही आमचं सर्वस्व मानतो. आमच्या आईबापाची जागा आहे, या पावसाला देतोय आम्ही. तर तसंच समजून चला, जर तुमचं लेकरू लहानाचं मोठं झालं आणि आता मी जे बोलते ते हा शब्द अपशब्द वाटेल तुम्हाला, वाईट वाटेल, तर सांगा, जर तुम्ही लहानाचं मोठं लेकरू केलं त्याला, तो आता ड्युटीला लागलाय तुमचं बाळ, तुम्हाला पेमेंट आणून देणार, आणि तुमचे आईवडील जर म्हटले मी याचा गळा घोटून याला मारतोय, तर तुम्हाला काय वाटेल हो? तुम्हाला वाटेल का? आपल्या आईवडिलामुळे आपण आहे आणि आपल्यामुळे तर आपले लेकरं आहे, मग काय होतंय जर आपल्या आईवडिलांनी आपल्या लेकराला काही केले तर? कारण त्यांच्यामुळे तर हे आहे ना. तसंच मला जरी सांगायचं आहे, निसर्गामुळेच हे आहे, पीक आहे, हे मला पण माहीत आहे, पण अहो निसर्गामुळे आहे, पण आम्ही खूप कष्ट केले हो याच्यासाठी, आमचे कष्ट कोणालाच दिसत नाही.
आणि तुम्ही एवढं शेतकऱ्याला टोचून बोलताय म्हणजे तुम्हाला वाटतं का शेतकऱ्याचं नुकसान व्हावा? तर शेतकऱ्याचं नुकसान व्हावा जर असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला सांगते, शेतकऱ्याचं जर नुकसान झालं तर अख्ख्या जगाचं नुकसान होईल. कारण शेतकरी पिकवतोय म्हणून तुम्ही खाताय. आणि पुन्हा हे नका म्हणू शेतकरी पिकवतोय म्हणून तुम्ही खाताय तर आम्ही विकत घेतोय म्हणून शेतकरी खातो, हा कधीच नका म्हणू. याच्यावरून पण तुम्हाला हेच उदाहरण देते, जर तुम्ही म्हणत असेल ना शेतकरी पिकवतो म्हणून तुम्ही खाता, तर उद्या तुमचं लेकरू पण तुम्ही म्हणताल की मी लेकरासाठी हे कमवून ठेवलंय ते कमवून ठेवलंय, तर तुमचं लेकरू पण तुमच्यासाठी तेच म्हणेल की ते तुम्ही आमच्यासाठी नाही कमवून ठेवलंय, तुम्ही कमवून ठेवलंय म्हणून आज तर आम्ही तुम्हाला भाकरी घालू, असं उद्या तुम्हाला तुमचं लेकरू बोलेल. त्याच्यामुळे ही कमेंट करण्याची चूक कोणीच करू नका या व्हिडिओला, की जर मी म्हटले की शेतकरी कमवतोय पिकवतोय म्हणून तुम्ही खाता, तर अशी कमेंट नका करू की शेतकऱ्याचं आम्ही विकत घेतोय म्हणून तुमचं पोट भरतं, असं काही नाही आहे. एखाद्या जर लेकराने जर नाही केलं तर आईवडिलाचं पोट भरू शकतं. तर तसं आहे आमचं जर पीक तुम्ही नाही जर विकत घ्यायचं जर निर्णय घेतला आम्ही घेणारच नाही आहे, तर आम्ही आमच्या पुढचंच कमवून खाऊ शकतो. पण शेतकऱ्याने कधीच स्वतःचा विचार केला नाही. आणि तुम्ही कमेंट करताय ना की कमेंट करताय की पाऊस येतोय पावसामुळेच तुम्ही खाता, तर कमेंट अशा करू नका, कारण की शेतकरी सगळ्यांचा विचार करतोय आणि तुम्ही शेतकऱ्याच्या व्हिडिओला वाईट कमेंट करताय हो. कारण शेतकऱ्यांनी स्वतःच्या व्यथा सांगितल्या तर तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडते? आमच्या सासू सुनाचे खूप भांडण झाले, मला सासूने घरातून आकलून दिलं, मला सुनेने मारहाण केली, आमचे नवरा बायकोचे भांडण झाले, आमचं असं झालं. मग तुम्ही त्यांना कशा कमेंट करताल माहिती आहे का छान छान, हो ताई नका टेन्शन घेऊ, तुम्हाला सासूने आकलून दिलं का आम्ही आहे तुम्हाला सपोर्ट करायला. म्हणजे कोणते पण जे डेली व्लॉग असतात ना त्यांना तुम्ही खूप सपोर्ट करतात, पण एखाद्या शेतकऱ्याला जर सपोर्ट केला, जर मी व्हिडिओ बनवला होता की आमचं पिकाचं नुकसान झालं आहे, नको रे निसर्गाने असे निसर्ग का शेतकऱ्याच्या मुळावर उठला, तर तुम्ही अशा कमेंट नाही करू शकत का की हो ना खरंच शेतकऱ्याचे खूप हात हाल आहे, शेतकरी खूप कष्ट करत आहे, ताई जाऊ द्या देवाचा, अशा आहे ना काही कमेंट अशा की विटेवर उभा आहे ना तो विश्वाचा मालक, तो तुमच्या कांद्याला काय होऊ देणार नाही. अशा जर छान छान कमेंट केल्या की जर आमच्या मनाला पण बरं वाटेल. कारण हे पिकाचं जर सत्यानाश झाला तर कुठंतरी तुमच्या कमेंटने आम्हाला चांगलं वाटेल आणि उत्साहाने आम्ही पुढचे पीक करू शकतो. पण तुम्ही जर अगोदरच असे कमेंट केल्या की पिकवा तुम्ही आणि निसर्गामुळेच तर तुमची पिकं येत आहेत, मग निसर्गाला काय झालं, निसर्गाने जर पिकाचा सत्यानाश झाला तर? असं नका बोलू हो. आपण जर कोणी करतो फक्त निसर्ग काहीच नाही करत हो. इथं रक्ताचं पाणी करावं लागत आहे शेतामध्ये, एवढं जर पीक पिकवायचं असेल ना रक्ताचं पाणी करावं लागतं आणि या पिकाचा सत्यानाश झालेला कोणीच नाही पाहू शकत. आणि जे मी उदाहरण दिलं त्याचं कोणालाही वाईट वाटून देऊ नका, कारण खरंच एवढा मोठा कांदा पिकवला आहे ना, आता हा पावसात भिजताना बघायला खूप त्रास होतोय आणि तरीसुद्धा तुम्हाला आमचा त्रास न कळताना तुम्ही जर अशा कमेंट केल्या म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. जर माझं काही बोलण्यात चुकलं असेल तर कृपया मला सगळ्यांनी माफ करा आणि शेतकऱ्याला होता होईपर्यंत सपोर्ट करा, वाईट कमेंट कोणीही करू नका. धन्यवाद.